हॅलो फ्रेंड्स, आपला चॅनल Food Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल रेसिपी शेवचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात.
चला तर मग शेवचे लाडू बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपण बेसन पीठ मळून घेणार आहोत. या वाटीच्या मापाने चार वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे. अशी सपाटच वाटी घ्यायची, पूर्ण अशी भरून गच्च घ्यायची नाही आहे. बेसन पीठ घेऊया आपण काढून अगोदर. लाडूला छान कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा, आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ हे ऑप्शनल आहे, थोडंसं किंचित टाकूया टेस्टसाठी. आणि याला चांगलं एकत्र करायचं आणि पाणी टाकून आपल्याला छान असं मळून घ्यायचं. एकदम घट्टसर पीठ मळायचं नाही आहे, थोडंसं सैलसरच मळायचं आहे. पीठ मळून घेऊयात आता. थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं पिठामध्ये. आणि जास्त घट्ट पीठ मळायचं नाही आणि जास्त पातळी मळायचं नाही, थोडंसं सैलसर ठेवायचं जेणेकरून आपल्याला शेव व्यवस्थित त्याची बनवता येते. पीठ मळून झालेलं आहे, छान मळलेले, जास्त कडकही नाही आणि जास्त पातळी मळलेलं नाही, व्यवस्थित मळले. तर याला आपल्याला मुरत ठेवायची गरज नाही आहे. एक दहा मिनिट असं साईडला ठेवूया, झाकून ठेवूया, कपडा झाकून ठेवायचा. आणि नंतर आपण शेव पाडणार आहोत, तर त्यासाठी साईडला तेल गरम करायला ठेवूयात. शेव तळण्यासाठी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम व्हायच्या अगोदर थोडंसं आपल्याला साच्याला लावून घ्यायचं आहे. केव्हाही तेल अगोदर भांड्याला आतून थोडंसं लावून घ्यायचं, जेणेकरून पीठ आतून जास्त चिटकत नाही त्याला. डाळीचं पीठ थोडंसं चिकट असतं, त्याच्यामुळं तेलाचा थोडासा वापर करावा लागतो. पीठ भरून घेऊया साच्यामध्ये. छोटासा गोळा हातावरच अगोदर थोडासा तयार करायचा याला. साचा भरून झालेला आहे. शेव आपण तेलही गरम झाले, शेव पाडूयात. तुम्ही बघू शकता आपल्या शेव बनवण्यासाठी थोडी मोठी साईजची पंती वापरायची आहे, जास्त छोटी वापरायची नाही आहे. छोट्या शेवचे लाडू कडक होतात. तर आता आपण शेव पाडूयात. थोडंसं पीठ टाकून अगोदर मी चेक केले, तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता शेव तळायला घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे, जास्त येडे करायचे नाही आपल्याला, एक ते दोन वेळाच फिरवायचा आहे शेवगा. हातानेच सोडायची आणि लगेच पलटी करायची नाही, थोडंसं हलवायचं. मस्त, तुम्ही बघू शकता. थोडीशी पलटी करूयात, खालून भाजली आहे शेव. जास्त कडक शेव भाजायची नाही आपल्या लाडूसाठी, त्यांना आपल्याला जास्त कडक शेव तळायची नाही, जेणेकरून लाडू कडकच होतात. थोडीशी अशी मऊसरच तळून घ्यायची. बस इतपतच शेव तळायचे. आता याला साईडला काढूया, मोठ्या ताटामध्ये काढायचे. अशा प्रकारे बाकीची सगळी शेव बनवून घेऊयात.
शेव तळत असतानाच आपल्याला एक साईडला शेव चुरायला घ्यायचे, गरम गरम असताना चुरायची, जेणेकरून याचा बारीक भुगा करता येतो. बारीक भुगा करून घ्यायचा, हातावर शक्य होईल तेवढा बारीक भुगा करायचा. शेव सगळी बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. छान अशी चुरून घेतली हातावर, जेवढी शक्य होईल तेवढी बारीक चुरून घ्यायची, जेणेकरून लाडू चांगले वळता येतात. तर आपण साईडला पाक बनवायला घेऊया. पाक आपण मोठ्या भांड्यातच बनवणार आहोत. तर आता गॅसची फ्लेम बंद आहे. ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं त्या वाटीने आपण तीन वाटी साखर घेऊयात. आपण जसं बेसन पीठ घेतले सपाट वाटीचं, साखरही आपल्याला तशीच घ्यायची. तीन वाट्या साखर घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी मिक्स करूयात. सव्वा ते दीड वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी टाकते आणखी. आणि आता गॅसची फ्लेम आपण चालू करून घेऊयात. तर आता याला छान एकत्र करूयात. पहिल्यांदा गॅसची फ्लेम आपल्याला थोडी फास्ट ठेवायची आहे साखर वितळेपर्यंत, आणि मग मीडियम गॅसवरती पाक आपल्याला चांगला असा एक तारी होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. याला सतत ढवळत राहायचं जेणेकरून पाक आपला खाली लागला नाही पाहिजे. तर पाकही आपला छान असा तयार व्हायला लागलेला आहे. बघू शकता, याला सतत ढवळत राहायचं आहे आणि सतत चेक करत राहायचं आपल्याला मिक्स करताना. असे शेवटच्या थेंबाला एक तार आली पाहिजे किंवा आपण हाताने पण चेक करू शकतो. आणखी थोडा बाकी आहे होण्याचा. तरी ते आपला पाक छान असा तयार झाला आहे. तुम्हाला बघू शकता, तुम्हाला दाखवते मी हातावर घेऊन. छान एक तारी पाक तयार झालेला आहे. मस्त. आता गॅस बंद करूया आपण आणि हा पाक आपल्याला त्या मिक्सरमध्ये ॲड करायचा आहे. आता या मिश्रणामध्ये थोडा थोडा करून पाक ओतून घ्यायचा आहे. मिक्स करायचं एकदा. आणखी पाक ओतून घेऊया. पुन्हा एकदा मिक्स करायचं. पाक छान असा एकत्र करून घेतलेला आहे. तर यामध्ये आता ड्रायफ्रूट टाकूयात, कट करून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके पण मी थोडेसे चिरून घेतले, तिन्ही टाकून देऊयात. आणि थोडीशी विलायची पावडर टाकायचे, छान लागते लाडू. याला एकत्र करूया आता चांगलं. पाक आपल्याला या मिश्रणामध्ये दोन तीन मिनटं मुरू द्यायचा, कारण की गरम गरम लाडू वळता येत नाहीत. थोडंसं हाताला आपल्याला जेवढं सहन होईल तितकंच लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मिश्रण थोडंसं थंड झालं, एकदम पूर्ण थंड करायचं नाही, थोडेसे गरम गरमच लाडू वळता येतात. हाताने एकदा एकत्र केले. आता छान असे मीडियम आकाराचे लाडू आपण वळून घेऊयात. एकसारख्या आकाराचे सर्व लाडू तयार करून घेऊया.
तर मग तुम्ही या पद्धतीचे लाडू बनवून पहा, खूप छान होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.